मराठवाड्यामध्ये तीन जिल्ह्यामध्ये भूकंपाचा धक्का जाणवलाय. परभणी, हिंगोली, नांदेडमध्ये भूकंपाचे धक्के जाणवलेत. हिंगोलीमध्ये सात वाजून चौदा मिनिटांनी चार पूर्णांक पाच रिश्टर स्केलवर हा भूकंपाचा धक्का जाणवलाय आणि जिल्ह्यातल्या अनेक गावांमध्ये हा भूकंपाचा सौम्य धक्का जाणवला. भूकंपाचं केंद्र हे हिंगोली होतं. कुठलीही जीवित किंवा वित्तहानी नाहीये. महत्त्वाची बातमी आणि तितकीच सुदैवाची ही बातमी आहे. मात्र मराठवाड्यामध्ये तीन जिल्ह्यात हा भूकंपाचा धक्का जाणवलेला आहे. परभणी, हिंगोली आणि नांदेड या तीन जिल्ह्यांमध्ये हा भूकंपाचा सौम्य धक्का जाणवलाय. हिंगोलीमधल्या भूकंपाची नोंद कळतीये. सात वाजून चौदा मिनिटांनी चार पूर्णांक पाच रिश्टर स्केलवर इतका हा भूकंपाचा धक्का होता. तर जिल्ह्यामध्ये अनेक गावांमध्ये भूकंपाचा हा सौम्य धक्का नागरिकांना जाणवलेला आहे. सतीश मोहिते आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. सतीश, मराठवाड्यामध्ये तीन जिल्ह्यांमध्ये भूकंपाचा हा धक्का जाणवलाय, काय नेमके पुढचे तपशील येत आहेत?
सकाळी सात वाजून चौदा मिनिटाला हा भूकंपाचा सौम्य धक्का जाणवलेला आहे. नांदेड शहरात अनेक भागात हा धक्का जाणवलेला आहे. नॅशनल सेंटर फॉर सिस्मॉलॉजी यांच्या ऑफिशियल एक्स हँडलवर सुद्धा हे ट्विट करण्यात आलेलं आहे. चार पॉईंट पाच रिश्टर स्केलचा हा मॅग्निट्यूड म्हणजेच रिश्टर स्केलचा हा धक्का आहे. नांदेड शहरात हा धक्का जाणवला असला तरी या धक्क्याचं जे केंद्र आहे ते नॅशनल सेंटर फॉर सिस्मॉलॉजीच्या ऑफिशियल वेबसाईटवर हिंगोली असे दाखवत आहे. जवळपास दहा किलोमीटरचा हा भूकंपाचा हादराची तीव्रता होती. मात्र वाशिमच्याही काही भागामध्ये आणि नांदेडमध्येही अनेक भागांमध्ये हा भूकंपाचा धक्का जाणवलेला आहे. हिंगोली हे सध्याचं केंद्र आहे. नांदेड शहरात अनेक नागरिकांना हा धक्का जाणवलेला आहे. सध्या जिल्हाधिकारी कार्यालय किंवा शासनाकडून कुठलीही माहिती दिली नसली तरी नॅशनल सेंटर फॉर सिस्मॉलॉजीवर हा भूकंपाचा धक्का जाणवलेला आहे.
हम्म
मात्र या धक्क्यामुळे सध्या तरी कुठलीही जीवित किंवा वित्तहानी झाली नसल्याची माहिती आहे.
ठीक, सतीश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. सतीश मोहिते आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते नांदेडमधून. तर परभणी, हिंगोली आणि नांदेडमध्ये हा भूकंपाचा धक्का जाणवलाय. हा सौम्य भूकंपाचा धक्का सात वाजून चौदा मिनिटांनी जाणवला. चार पूर्णांक पाच रिश्टर स्केल इतकी याची नोंद झाली आहे.
Zee चोवीस तास.